सुप्रभात. मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, खरं तर आज सकाळपासून सोलापूर जिल्ह्याला रेड अलर्ट दिल्यामुळे खरं तर सकाळपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मुसळधार पाऊस खरं तर मोहोळ तालुक्यातील कुरुल या ठिकाणी हून लाईव्ह येण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. बळीराजावरती आसमानी संकट आलेलं आहे, कारण अतिवृष्टी आणि आपण पाहू शकतो खरं तर वादळी संकट या ठिकाणी म्हटलं तर काय हरकत नाही. शेतकरी आज जर आपण सोलापूर जिल्ह्यातील असेल, महाराष्ट्रातील असेल, पूर परिस्थिती पाहिल्यानंतर किंवा त्या लहान मुलाचा आक्रोश पाहिल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जे व्हिडिओ पाहताय, अतिवृष्टीमुळे किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, खरं तर त्यांच्या अश्रू पाहण्यासाठी किंवा ची जे प्रतिक्रिया येतात, ती प्रतिक्रिया असताना खरं तर ज्यावेळेस आम्ही ज्या ठिकाणी त्या ठिकाणी गेलेलो असतो, त्या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेत असताना त्या ज्यावेळी भावनिक होतात, लहान मुलं असतील किंवा शेतकरी असतील, त्यावेळेस डोळ्यामध्ये अश्रू वाहतात. खरं तर परिस्थिती अत्यंत बिकट आहे. हे आसमानी संकट म्हणायला कारण कारण हरकत नाही, तर कारण शेतकऱ्याचं एकदा कंबरडं मोडल्यानंतर कमीत कमी 5 वर्ष शेतकरी उबदार येऊ शकत नाही, कारण त्यानं पिकवलेलं त्या पिकावरती काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी नियोजन केलेलं असतं. प्रत्येक पिकाला मातीमोल किंमत झाल्यामुळे तो हताश होत असतो, कारण ते कर्ज भरून निघण्यासाठी या ठिकाणी खरं तर मध्यमवर्गीय जो शेतकरी असतो तो भरडला जातोय, कारण श्रीमंतामध्ये शेतकऱ्यापाशी बक्कळ पैसा असतो, त्यामुळे त्याच्यावर परंतु आणि सामान्य जे वर्गही त्या लेवलमध्ये असतो, त्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना एवढं जास्त, कारण तो तेवढंच करून आणि परंतु मध्यमवर्गीय जे शेतकरी असतो तो काहीतरी होईल या आशेनं आपल्या शेतामध्ये बीज पेरत असतो, त्याच्यापासून काहीतरी होईल तो नियोजन लावत असतो. परंतु खरं तर सोलापूर जिल्ह्याला रेड अलर्ट दिला आणि खरं तर आपण पाहू शकताय वेगवेगळ्या ठिकाणी पाटपासून असेल पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांची अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि खरं तर ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, सीना नदी असेल, ज्या ठिकाण उगम झाला त्या ठिकाण ज्या ज्या गावातून सीना नदी आली त्या त्या ठिकाणी पूर परिस्थिती ओसरली असं म्हणायला हवगत नाही, परंतु धरणामधून 46,000 क्युसेसचा पाण्याचा साठा सीना नदीमध्ये परत सोडण्यात आलेला आहे. खरं तर पूर ओसरला म्हणून काही जण आपल्या घराकडे गावात गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रूच्या विषयी कोसळत आहेत. खरं तर कारण आपण एवढं केलं, हे करून आपल्याच नशिबाला असं का आलं? परंतु शेवटी निसर्ग आहे, त्या निसर्गाच्या समोर कोणाचंही चालत नाही हे तितकंच खरं आहे. परंतु एक तुम्हाला TADKA NEWS मराठीच्या माध्यमातून आव्हान करतो आहे, जे सेवाभावी संस्था आहेत किंवा ट्रस्ट आहेत त्यांनी ज्या ज्या गावाला पूर परिस्थिती निर्माण झाली, ज्या ज्या शेतकऱ्यांचं या खरं तर सोलापूर जिल्ह्यातील 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली कारण त्यांची गुरं वाहून गेली, कुणाचं शेत वाहून गेलं. ज्यावेळेस त्या लहान मुलीची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर खरंशा अक्षरशः पोटामध्ये गोळा येतोय. ज्या घरामध्ये पाणी शिरलं त्या घरातील चित्र एका आमची NDTVचे सहकारी सौरभ वाघमारे यांनी सकाळीच तो व्हिडिओ त्यांचा पाहिला. त्या लहान मुलीची प्रतिक्रिया होती, पूर आमच्या घरात पूर आला आणि आमच्या घरामध्ये साप आल्यानंतर आम्ही रात्रीच घराच्या बाहेर पडलो आणि रात्रभर आम्ही जागत काढली. दर्शक हो, खरं तर या निसर्गापुढे कुणाचं चालत नाही, परंतु जे सेवाभावी संस्था आहेत त्यांना पुन्हा एकदा आम्ही TADKA NEWS मराठीच्या वतीनं आवाहन करतो आहे, ज्या ज्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पाहणी करून त्यांना तात्काळ मदत करावी. ज्या ज्या घराची शिनामाईने ज्या रुद्र अवतार धारण करून ज्या ज्या गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी शेतकऱ्याला, त्या घरांना सरकार म्हणतंय 10,000 अनुदान देऊ, परंतु कालच बच्चू कडू यांची प्रतिक्रिया आहे की घराचं नुकसान झालं असेल तर GR मध्ये उल्लेख आहे 94,000 रुपयाची मदत, परंतु सरकार आपण कुठल्याही प्रकारची अशा प्रकारची घोषणा केलेली दिसत नाही. कारण तात्काळ 5,000 रुपयाची मदत सरकारने जाहीर केली, परंतु त्या कुटुंबापर्यंत आदर मदत पोचली का? सोलापूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडलाय, पूर परिस्थिती निर्माण झाली, नेत्यांची महापूर आले, काही नेते रस्त्यावरच फिरून गेले, असे शेतकऱ्याकडून म्हणलं जात आहे. शेतकऱ्याची आमचीही विचारपूस न करता तुम्ही राजकारणी आहात, जास्त बोलू नका. पण त्या ज्यावेळेस शेतकरी माढा मतदारसंघातील शेतकऱ्याची व्यथा तुम्ही ऐकली असेल, कारण ह्या ठिकाणी राजकारण करू नका, अशा प्रकारचं मुख्यमंत्र्याचं वक्तव्य सध्या खरं तर व्हायरल होतंय. आणि त्याच शेतकऱ्याने प्रतिक्रिया दिली, मी कुठलाही राजकारणी नाही, मी एक सामान्य शेतकरी आहे. मग आमची जर तुम्ही व्यथा ऐकत घेत असाल, परिस्थिती बिकट आहे, कारण कुठल्याही क्षेत्रामध्ये राजकारण केलं जातं. पूर परिस्थिती निर्माण झाली, परंतु त्या ठिकाणी समजायला नुकसान भरपाई मिळते का हे तितकंच खरं आहे. कारण या ठिकाणी खरं तर सर्वसामान्य शेतकरी भरडला जातोय. आपण पाहू शकता ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी काय त्या कुटुंबाची परिस्थिती आहे. खरं तर त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहिल्यानंतर डोळ्यामध्ये अश्रू वाहतो आला, कारण अत्यंत परिस्थिती वाईट आहे. त्या चिमुकल्यांच्या प्रतिक्रिया दर्शक हो, खरं तर या निसर्गाच्या कोपच म्हणावं लागेल, परंतु सर्वसामान्यापर्यंत मदत पोचली पाहिजे. आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून, कारण आम्ही त्यांची व्यथा आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून केलेला आहे.
दर्शक हो, कमेंट बॉक्समध्ये सांगा आपण कुठल्या जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून पाहत आहात, कारण तुमच्या प्रतिक्रिया आल्यानंतर आम्हालाही बोलायला तुमच्या इकडे पाऊस सुरू आहे का नाही ते सांगा, जेणेकरून तुमच्या इकडे पाऊस आहे. खरं तर आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये तर सकाळपासून पहाटे 5 वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. सरकारच्या हितासाठी सरकार कोणत्याही प्रकारची योजना आणू शकतं, कारण इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपण पाहू शकता लाडकी बहीण आणली, कुठल्याही प्रकारचा त्या योजनेला निकष न लावता त्यामध्ये पुरुषांनी सुद्धा त्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेतला. परंतु सरकार अशा वेळी शेतकऱ्यावर जर संकट उडवलं त्यावेळेस शेतकरी का गप्प बसते, त्यावेळेस निकष का लावले जातात? कारण खरं तर शेतकरी बांधव नागरिकांवर तुम्हाला आव्हान आहे जो आपल्या पाठीशी उभा राहतो, कारण प्रत्येक वेळेशी बदल 5 वर्षाला करणं हे आपलं कर्तव्य असावं पाहिजे. कारण कोणता पक्ष किती काम करतोय हे त्यावरती आपल्या देशाचा राज्याचा विकास होत असतो. जर 5 वर्षाला जर तुम्ही बदल केला तर नक्कीच आम्ही विकास करू, त्यांनी विकास, कारण कर्नाटक पॅटर्न जर आपल्या महाराष्ट्रामध्ये लाभला कारण तरी सर्वसामान्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. परंतु जनता त्यांनी काही करू द्या, त्यांचं बरोबर आहे म्हणण्याचं काम आज होत आहे. पूर परिस्थितीच्या पाहणी करत असताना खरं तर त्यांची व्यथा जाणून घेत असताना डोळ्यामध्ये अश्रू, कारण आपण पाहू शकताय ज्या गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी घरातील सर्व सामान, खाद्य, वह्या, पुस्तकं ज्या ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पाणी शिरलं त्या ठिकाणी सुद्धा काही राहिलेलं नाही. अशा वेळी जे सेवाभावी ट्रस्ट आहेत त्यांनी त्या ठिकाणी येऊन मदत करावी, कारण सीना नदीचा जो काठचा भाग आहे अत्यंत परिस्थिती वाईट झालेली आहे. कारण ज्या ठिकाणी तुम्ही याल त्या ठिकाणी तुम्ही पाहाल त्यावेळेस तुम्हाला समजेल काय परिस्थिती त्या सीना नदी काठची आहे. ज्या ज्या शेतकऱ्याची सीना नदी काठी शेती आहे तेथे 10-10 एकर ऊस जळून वाहून खाक गेला आहे. त्या शेतकऱ्याने काय स्वप्न रंगवले असतील.
परंतु स्वप्न रंगवत असताना मोडला नाही कणा तर फक्त लढ म्हणा. खरं तर शेतकरी कितीही संकट आले तर डगमगत नाही, तो पुन्हा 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 प्रयत्न करत राहतो. परंतु शेतकऱ्याकडे, बळीराजाकडे सरकार काय पाहतच नाही. स्वतःचा स्वार्थ पाहण्यासाठी आजकाल लोक काही करतील, त्याचप्रमाणे सरकारचंही आहे. स्वतःच्या फायद्यासाठी लाडकी बहीण योजना आणली, कुठल्याही प्रकारचे निकष न लावता त्या ठिकाणी योजना सुरू केली. इलेक्शन झालं, निकषला सुरुवात झाली, त्यातून परत KYC आली, परत त्यातून हे झालं. परंतु शेतकऱ्यांचा नुकसान झालं असताना त्या ठिकाणी आता ज्या ज्या घरामध्ये पाणी गेलं तिथे कागदपत्र त्यांनी घेतले असेल तर ज्या शेतकऱ्यांनी अचानक पूर आला त्या शेतकऱ्यांचे कागदपत्र, संसार पाण्यामध्ये गेलेला आहे, वाहून गेलेला आहे आणि सरकार आज कागदपत्र मागत आहे. जर त्यांच्यापाशी नसेल तर तुमच्याला द्यायचे कुठून? मग सरसकट कर्जमाफी करायला तुम्हाला काय अडचण आहे? परंतु शेतकऱ्याची व्यथा जाणणारा, कारण शेतकऱ्याचा नेता शेतकऱ्याचा नेत्याच्या पाठीमागं न राहिल्यामुळं खरं तर शेतकऱ्यावरती हे संकट ओढवल्याला मनाला काही हरकत नाही. तो नेता मोठा झाला असेल, बरोबर आहे, परंतु त्या नेत्यानं आंदोलन केली, काही केली म्हणून तुम्हाला दोन पैसे मिळाले. आता शेतकऱ्याशिवाय नेता राहिला नाही, आंदोलन करायला कोणी नाही, म्हणून तुम्ही पाहू शकताय गेल्या वर्षी गळीत हंगामात गेलेल्या ऊसाचे बिलं आणखीन काही कारखान्याने दिले नाहीत. आत्ता काही कारखाने देत आहेत. का देत आहेत? तर आता हंगाम सुरू करायचा आहे म्हणून दिलेले आहे. असे कित्येक कारखाने आहेत की त्यांची आणखी थकबाकी दिलेलीच नाही, तरीसुद्धा शासन त्यांना काही बोलत नाही. मग शेतकऱ्याने काबाड कष्ट रात्रीचा दिवस करून तो ऊस पिकवायचा, त्या कारखान्याला घालायचा, कारखान्या चेअरमननी मला मलिदा हाणायचा आणि शेतकऱ्यांनी इकडं उपाशी बसायचं. ही परिस्थिती खरं तर शेतकऱ्यांची झाली आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची. आता अतिवृष्टीमध्ये झालेल्या पिकांची नुकसान भरपाईमध्ये उडीद पीक, तूर अशा प्रकारची पिके घेतली जातात. परंतु डाळिंब आहे, द्राक्षे आहे, त्याचीही सुद्धा नुकसान भरपाई मी घेतली पाहिजे. कारण ऑक्टोबरमध्ये जर सतत पाऊस झाला तर गर्भधारणा होत नाही, काडी पिकत नाही. काडी पिकली तर फळ लागेल, काडी न पिकल्यानंतर काय फळ लागणार आहे हे सरकारला जाणवलं नाही. सरकार म्हणतंय ती कुठं त्यावेळेस छाटली होती, परंतु जोपर्यंत पाऊस त्या ठिकाणी खरं तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये छाटणी केली जाते, ज्याने त्यावेळेस काडी पिकली जाते, परंतु सतत जर पाऊस पडला तर पांढरी मुळी चालत नाही. ज्या बागेमध्ये पाणी साठलं त्या ठिकाणी छाटणी केली तरीही माल निघत नाही. मग त्यावेळी शेतकऱ्याची एक वर्षभर परत निवांत बसावं लागतं, कारण वर्षभर परत दुसरं फळ घेता येत नाही. हे सरकारनं गांभीर्यानं घेतलं पाहिजे होतं, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. खरं तर द्राक्ष बाग शेतकऱ्यांना आव्हान आहे, तुम्ही रस्त्यावर उतरा. TADKA NEWS मराठीच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो, तुमच्याला नुकसान भरपाई मिळायची असेल, कारण तर वर्षभर जर त्याला हे करायचं असेल, छाटणी खुरपणी असेल, हेरळणी असेल, औषध असतील, लाख रुपये खर्च येतो, तो खर्च एकरी येतो. परत धरल्यानंतर 3 लाख रुपये खर्च येतो, त्यातून फळ लागलं तर ठीक, नाहीतर 3 ते 4 लाख रुपये शेतकऱ्याचा वायपट जातात. जर असा जर पाऊस संततधार राहिला तर फळधारणा कशी होणार? म्हणून द्राक्ष बागायतदारांनो, ज्या प्रकारे सांगली, कोल्हापूर या ठिकाणी ऊस द्राक्ष बागायतदार आंदोलन करतात, त्याप्रमाणेही सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे, त्यांनाही नुकसान मिळाले पाहिजे. परंतु शेतकरी असा कुठं आक्रमक न झाल्यामुळे खरं तर सरकार कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याची अडचण जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आज पाहू शकताय, खरं तर सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. रिमझिम पाऊस नाही तर मुसळधार पाऊस आहे. हा जर पाऊस 3 दिवस सुरू राहिला, दर्शक हो, अत्यंत वाईट परिस्थिती या शेतकऱ्यांची आहे. तुम्हाला विनंती करतोय, तुमच्याकडे पाऊस सुरू असेल तर जेणेकरून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण कुठल्या तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून लाईव्ह आहात. दर्शक हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या भागातील ठळक घडामोडी आपल्यास पाहायला मिळतील.
आम्ही तुमच्या प्रतिक्रियेची वाट पाहतो आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्याकडे पाऊस सुरू आहे का? दर्शक हो, TADKA NEWS मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कुठून आहात, लाईव्ह पाहत आहात व आपल्याकडे पाऊस आहे का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. सर्वसामान्य जनतेचा आवाज शासन दरबारी पोहोचवण्यासाठी राजकीय सामाजिक क्षेत्रातील ठळक घडामोडीचे अपडेट आम्ही आमच्या TADKA NEWS मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत, शासन दरबारी पोहोचवत आहोत. दर्शक हो, पावसाची संततधार सुरूच आहे. तुमच्याकडेही सुरू आहे का? खरं तर काय बोलणार, शेतकऱ्यावरती आलेलं हे आसमानी संकटच म्हणावं लागेल. परंतु हा संकटाचाही सामना करण्याची ताकद कोणाच्यात असेल तर फक्त शेतकऱ्यामध्ये आहे. कितीही संकट आले तरी शेतकरी डगमगत नाही, पुन्हा त्याच उमदेनं आता होईल मग होईल या भावनेतून काळे आईला पिकवत असतो. तो जगाचा पोशिंदा आहे. आपल्याला विनंती आहे, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राजकीय सामाजिक क्षेत्रातील आपल्या व्यथा शासनापर्यंत पोहोचवण्याच्या माध्यमातून आम्ही आमची TADKA NEWS मराठीच्या माध्यमातून करत आहोत. सामान्य शेतकरी जगला पाहिजे यासाठी आवाज उठवून शासन दरबारी MOHOL तालुक्यातील कुरुल येथे सध्या 5 वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. दर्शक हो, आपल्या भागातील पाऊस असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी.
रेंजचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय. तुम्हाला फिकट दिसत असेल, परंतु रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त करतो. परंतु सर्वसामान्याचा आवाज शासन दरबारी पोहोचवण्यासाठी आम्ही कायम प्रयत्न करतो आहोत आणि नक्कीच ही पूरग्रस्तांची अतिवृष्टीची दाहकता आम्ही नक्कीच शासन दरबारी पोहोचवण्याचं काम गेल्या 2 ते 3 दिवसापासून करत आहोत. शेतकरी जगला तर आपण जगू, कारण शेतकऱ्यावरती आसमानी संकट आलेलं आहे. कारण सीना नदी काठचा भाग पाहिल्यानंतर डोळ्यामध्ये अश्रू वाहतात. शेतकऱ्याचा हंबरडा, त्या लेकरांची किलबिल सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल. अतिशय वेदनादायक शेतकऱ्यांचा आक्रोश, त्या नागरिकांचा आक्रोश, महिलांचा आक्रोश. काही झाले तर शेतकरी जगला पाहिजे. आम्ही तुम्हाला तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून आवाहन करतो आहे, सेवाभावी संस्था आहेत, विनंती आहे तुम्हाला, जे पुरामध्ये घरं गेलेली आहेत, ज्या शेतकऱ्यावरती पुरात शेती वाहून गेली आहे, अशांना तात्काळ मदत करावी.